मविआला विरोधी पक्षनेतेपद मिळण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी किती सदस्य संख्या असावी याचा नियमांमध्ये उल्लेख नाही. विधानसभा सचिवालयाकडून अशा प्रकारचं हे उत्तर Shivsena UBT ला देण्यात आलेलं आहे. चालू अधिवेशनात विरोधी पक्षनेता त्यामुळे मिळण्याची शक्यता आहे आणि विधानसभेचा विरोधी पक्षनेता हा निवडीसंदर्भात कुठलेही लिखित नियम नाहीयेत. विधानसभा सचिवालयाकडून ठाकरे गटाला उत्तर हे मिळालेलं आहे. तेव्हा Shivsena UBTनं 25 नोव्हेंबर 2024ला विधिमंडळ सचिवालयाला पत्र देऊन विरोधी पक्षनेतेसंदर्भात नियमावली मागवलेली होती. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, आजपासून एक राजकारणामध्ये वेगळे आपल्याला चर्चा पाहायला मिळणार आहे, ती म्हणजे अधिवेशनासंदर्भातली. अधिवेशनाला सुरुवात होतीये, त्यामुळे राजकारण आता आणखी टिपेला गेलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. विरोधकांच्या हाती सध्या बरेच मुद्दे आहेत आणि त्यामुळे आयतं कोरीत खरं तर सत्ताधाऱ्यांनी दिलेलं आहे. काय काय नेमके अधिवेशनातले महत्त्वाचे मुद्दे असू शकतात, काय आजचा कार्यक्रम असणार आहे?
अनुपमा, खरं तर आजच्या कामकाजाची सुरुवात ही राज्यपालांच्या अभिभाषणाने होईल. राज्यपाल त्यांचं मत, त्यांचं अभिभाषण या ठिकाणी व्यक्त करतील आणि त्यानंतर खरं तर आज पुरवणी मागण्या त्या सादर केल्या जातील आणि नंतर शोक प्रस्ताव करून आजचं जे कामकाज आहे ते संपेल. मात्र खऱ्या अर्थानं उद्यापासून या सगळ्या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या या सगळ्या अधिवेशनामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे 2 मंत्र्यांचा राजीनाम्याची होणारी मागणी, लाडक्या बहिणीचा मुद्दा, कारण 5 लाखांहून अधिक लाडक्या बहिणी ह्या अपात्र झालेल्या आहेत, निकषांच्या आधारावरती त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. पुण्यातलं महिला अत्याचार प्रकरण असेल, जळगावमध्ये काल झालेली घटना असेल किंवा धनंजय मुंडेंनी कृषी साहित्य खरेदीमध्ये भ्रष्टाचार केलाय त्याबद्दल झालेले आरोप असतील, या सगळ्याच मुद्द्यांचा उहापोह या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये केला जाईल, त्याची प्रामुख्यानं चर्चा होईल. सुरेश धस असतील किंवा भाजपचे किंवा Mahayuti तले इतर आमदार असतील ज्यांनी सातत्यानं धनंजय मुंडेंवरती आरोप मागच्या अधिवेशनामध्ये केले होते, या सगळ्यांची या अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये नेमकी काय भूमिका असते हे देखील पाहावं लागणार आहे. कुठेतरी धनंजय मुंडे अडचणीत आलेले असताना त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती, राजीनाम्याच्या संदर्भात काय नेमका निर्णय होतोय हे देखील पाहावं लागणार आहे.
हम्म
पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जसं तुम्ही आता उल्लेख केलात की विरोधकांच्या हाती भरपूर मुद्दे आहेत, परंतु सेशन विदाऊट Opposition Leader अशा प्रकारची स्थिती कुठेतरी या निमित्तानं पुन्हा एकदा पाहायला मिळते.
हम्म हम्म
राज्याच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता सध्या तरी अस्तित्वात नाहीये. विरोधी पक्षनेते पदाच्या संदर्भामध्ये तुम्ही देखील आता काही महत्त्वाची माहिती शेअर केली होती, त्यामुळे विरोधी पक्षनेते पदाबाबत काय निर्णय होतोय, भास्कर जाधव आणि आदित्य ठाकरेंची नावं प्रामुख्यानं पुढे येत आहेत, परंतु शिवसेनेकडनं नेमकं कुणाचं नाव पक्क केलं जातंय आणि त्या दृष्टीनं पुढची 5 वर्ष कशी असतील हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म जी
एकंदरच सरकारच्या या सगळ्या कामकाजावरती, पहिल्या अर्थसंकल्पावरती अनेक प्रकारच्या मुद्द्यांवरून प्रहार होणार आहेत.
होय.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर सरकार पुढे कंत्राटदार असतील किंवा इतर महत्त्वाची मंडळी असतील ज्यांची देयकं देण्याचं जे काही प्रमाण आहे ते खूप मोठं आहे.
हं. हं.
90 ते 95 हजार कोटींची देयकं ही कंत्राटदारांची आहेत. त्याबद्दल काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली होती. त्यामुळे राज्यावरचा जो आर्थिक ताण आहे त्याची देखील चर्चा या अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये होऊ शकते. त्यामुळे प्रामुख्यानं विरोधक या सगळ्या मुद्द्यांवर कशा प्रकारे आक्रमक होत आहेत आणि सरकारवर कशा प्रकारे टीका करतायत, सरकारला धारेवर धरतात हे देखील पाहावं लागणार आहे.
अगदी.
कारण महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे वरिष्ठ नेत्यांची खरीच मोठी खूप वानवा या अधिवेशनामध्ये जाणवणार आहे.
अगदी.
बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची बरीचशी सिनियर मंडळी आता या अधिवेशनामध्ये नाही आहेत, ते विधिमंडळामध्ये निवडून आलेले नाही आहेत.
हं.
त्यामुळे नव्या आमदारांवर ही सगळी मदार असणार आहे. ते कशा पद्धतीने या सगळ्या सरकारला टॅकल करतायत हे देखील पाहावं लागणार आहे.
खरंय.
त्यामुळे या अधिवेशनात नेमकं काय काय होतं हे देखील पाहणं खूप इंटरेस्टिंग असेल.
अगदी जरूर या सर्व घडामोडींवर ओम लक्ष ठेवून राहा.
अनुपमा.
राज्याच्या आर्थिक बाबींचा विचार खरं तर या अधिवेशनामध्ये होणं अपेक्षित आहे, मात्र अनेक राजकीय वेगळेच मुद्दे सध्या गाजत आहेत, त्यामुळे त्याचा उहापोह अधिक होतोय का जनतेच्या हिताच्या दृष्टीने काही अनेक महत्त्वाचे निर्णय होतात हे आपल्याला बघायचं. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.